जयंत पाटील नीच अन कपटी, आमदार गोपीचंद पडळकर. जयंत पाटलांचा तो इस्लामपूर पॅटर्नच मोडून काढणार. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल राजकारणात करेक्ट कार्यक्रम करणारा असं म्हटलं जातं. आता याच बिरुदावलीवरून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर जहरी टीका केली आहे. जयंत पाटील नीच आणि कपटी आहेत, ते सगळ्यांचा टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करतात, पण आम्ही त्यांना टप्प्यात आणून कार्यक्रम करू असं म्हणत पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. ते कवठे महांकाळमधील एका कार्यक्रमात बोलत होते. जयंत पाटील टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतात असं लोक म्हणतात, पण ते कपटी असून कधीच समाधानी नसतात. त्यामुळे ते टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करतात, पण आम्ही त्यांचा कार्यक्रम टप्प्यात आल्यावर नाही तर टप्प्यात आणून करू असा टोला पडळकर यांनी लगावलाय. तसेच जयंत पाटील आपल्याला किती विरोध करतोय, तो किती कपटी आणि नीच माणूस आहे. मी विधान परिषदेचा आमदार झालो त्यावेळी देखील यानं विरोध केला. निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांनी मला विरोध करत आक्षेप घेतला. तुम्ही खोटी माहिती दिली आहे, अर्ज बाद करा अशी मागणी जयंत पाटलांनी केली होती, असा दावा पडळकर यांनी केलाय. यावेळी पडळकर यांनी जिल्ह्यात कर्ज थकीत ठेवून कारखाना विक्रीला काढायचा आणि परत स्वतः घ्यायचा असा जयंत पाटील यांचा इस्लामपूर पॅटर्न 10 वर्षापासून सुरू आहे. जत आणि सर्वोदयचा कारखाना घेतला, महाकाली बंद पाडला, आटपाडी कारखाना विकत घेण्याचं षडयंत्र रचल्याचा दावा पडळकर यांनी केलाय.